उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आपली परंपरा यावर्षी राबवली. वेगवेगळ्या क्षेत्रातील सामाजिक, राजकीय व शैक्षणिक, साहित्यिक अशा मोठमोठ्या क्षेत्रातील नामवंत समाजातील ऋणी असणाऱ्यांना हे मंडळ त्यांना आरतीचा बहुमूल्य मान दिला जातो आहे. आज पाचव्या दिवशी पोलीस दलातील प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावणारे कार्यक्षम अधिकारी क्राईममधले आपले ए एसीपी संदीप मिटके साहेब यांना हा श्री गणेशाच्या आरतीचा मान देण्यात आला. त्याबद्दल मंडळ त्यांचे आभार मानले. त्यांना त्यांचा सत्कार करण्यात आला. संदीप मिटके साहेबांनी पी एल ग्रुप मित्रमंडळाला श्री गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या मंडळाला रिपाई जिल्हा प्रमुख लोकनेते मंडळाचे मार्गदर्शक प्रकाशजी लोंढे साहेब तसेच युवकांचे आधारस्तंभ माननीय दीपक नानाजी लोंढे यांचे सर्व सहकारी अध्यक्ष सुनील गायकवाड, दीपक नानाजी लोंढे, मंगेश भाऊ वाघमारे, अझहर शेख, जीवन रायते, मनोजभाऊ अहिरे, विजय तलाखे, कमलेश भाऊ पगारे, रवी मामा पालवे, नाना जाधव, मालिक काळे, मोहनदास महाले, अशोक नेटवर्क किरण आदी, दीपक दादाजी मुंडे साळवे, दीपक उबाळे, विक्की सोनकांबळे, संदीप तायडे, विजय पंडित, अक्षय जाधव, अक्षय कांबळे, पंकज वाघ यांच्या सहकार्याने राजस्थान येथील श्री खाटूश्याम यांचा देवस्थानाचा देखावा यावेळी गणेशोत्सव मंडळातर्फे उभारण्यात आलेला आहे.
राजमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे गणित मुकुट शोभा तो वरदा, रुंझुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर बांधव परिवर वंदना, सरळ वक्र नैना, हात रामाचा वाघोबाळे चरणा, संकष्टी पावा निर्वाणी रक्षावे तुझ वरवंदना. जय देव जय देव. जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजंगहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी तुझे प्रेमे आलिंगन अनंत भावे वाणी मनेवा तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायण कृष्णनारायण वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकाव जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
बोला खाटू नरेश की, बाबा श्याम की. या ठिकाणी मी या ठिकाणी एसीपी साहेबांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
खाटू नरेश पोलीस मंडळाचे हे एकविसावे वर्ष अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात या ठिकाणी मंडळाने देखावा केलेला आहे. त्यासोबतच भाविकांची मांदियाळी या नाशिक शहर पोलीस दलाच्या वतीने मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.